वचनाये का कमलापती, वचनाये का कमलापती, वचनाये का कमलापती, वचनाये का कमलापती, माझे रंकाचे विनंती, माझे रंकाचे विनंती, कर जोडितो आपणाचा वेगवळे.
माझी रंकाची विनंती, माझी रंकाची विनंती,
वचन ऐका कमलापती, माझी रंकाची विनंती, कर जोडितो कथे काळी, आपण असावी जवळी, श्री संताची माथा चरणावरी, साष्टांग हे करी दंडवत, काय माझी वाणी मानेल संतासी, रंजवो चित्तासी आपुलिया. ब्रह्ममूर्ती संत जगे अवतरले, ब्रह्ममूर्ती संत जगे अवतरले, उद्धारया आले दीन जना. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी सेवेकरता दाखवलेला अभंग वारकरी संप्रदायाच्या भक्ती मार्गाचे असणारे स्पेशालिस्ट, पंढरपूर निवासी भगवंताचे असणारे लाडके भक्त नामदेव महाराज. नामदेव महाराज या अभंगामधून संतांचं अवताराला येण्याचं कार्य प्रयोजन, संतांचं यथार्थ अशा प्रकारचं वर्णन या अभंगामध्ये नामदेव महाराज करतात. विठ्ठला. आजच या कीर्तन सेवेच्या निमित्तानं आपल्याला बोलावं वाटतंय किंवा निमित्तानं हा कार्यक्रम आयोजित केलेला आपल्या सर्वांना स्वरूप आहे, परंतु तरी पण वक्त्याचे या ठिकाणी आद्य कर्तव्य आहे त्या ठिकाणी या कार्यक्रमाचं कार्यकारण भाव सांगावा. आपल्या सर्वांचं असणारं हृदयस्थान स्वानंद सुखनिवासी सचिदानंद प्रातस्मरणीय परमपूज्य सद्गुरू श्रीपादबाबा यांच्या 26व्या पुण्यतिथीच्या निमित्तानं चालत असलेला हा दीड दिवसीय वारकरी वैष्णव मेळावा, बाबांच्या या पुण्यतिथीच्या पर्वकाळाचं हे कीर्तन माझ्यासारख्या लेकराकडे आलेलं आहे. श्री आत्ममुक्ती विश्वशांती स्वानंद प्रेमळ मंडळ राहुरी आणि राहुरी परिसर आपल्या सर्व साधक वृंदांच्या या ठिकाणी अथक प्रयत्नानं परिसरामध्ये असणारे सर्व अधिकारी मंडळी यांच्या विशेष अशा प्रकारच्या सहकार्यानं हा या ठिकाणी बाबांच्या पवित्र चरणावरती हा बाबांचा पुण्यतिथी सोहळा आपण साजरा करत असताना या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण सर्वजण या ठिकाणी टाळकरी वृंद आदरणीय मृदंगाचार्य त्याच तोलामोलाची साऊंड सिस्टीम आहे. उद्घाटनाचं कीर्तन आपण ज्यांचं ऐकलं आदरणीय खांदवे बाबा, अतिशय गोड चिंतन मांडण्याचा बाबांनी प्रयत्न केला, पण वेळ अपुरा पडला. असं वाटत होतं अजून ऐकावं कीर्तन, परंतु त्याला वेळेची मर्यादा आहे. मला पण आता एक 10-15 मिनिटं बाकी आहेत आपल्याला पुष्पवृष्टी करण्याकरता. वेळेमध्ये आपण या ठिकाणी कार्यक्रमामध्ये इकडे तिकडे होत असतंय, तरी पण आपण बाबांच्या चरणावरती आपण या ठिकाणी आलात. सर्वांचं असणारं श्रद्धास्थान स्वानंद सुखनिवासी सच्चिदानंद श्रीपादबाबा यांची ही 26वी पुण्यतिथी आपण संपन्न करत असताना आपल्या सर्वांचे असणाऱ्या मार्गदर्शिका आदरणीय हरिभक्ती परायण वृषालीताई गायकवाड, आदरणीय मदने बाबा असतील, आदरणीय दुधाणे साहेब असतील, आदरणीय डावखर दादा असतील, या महात्म्यांच्या उपस्थितीमध्ये आपण हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न करत असताना सर्व टाळकऱ्यामध्ये सर्व कीर्तनकार मंडळी एक एका होणी बळीरे हे सर्व मंडळी महाराज बाबांच्या तालमीमध्ये तयार झालेली मंडळी आहेत. समोर बसणाऱ्यापैकी महाराज अनेक कीर्तनकार मंडळी तर साधनेवाली मंडळी येतं, पण तरीही जबाबदारी तुम्ही माझ्यासारख्या लेकराकडे दिली. एक तास अर्धा तास आपल्याला सेवा करायची. विठ्ठल. अभंगाच्या निमित्ताने या ठिकाणी कीर्तनाच्या निमित्ताने निवडलेला अभंग नामदेव महाराजांचा आहे. वारकरी संप्रदायामध्ये संत पंचायतन सांगितलेलं आहे आणि वारकरी संप्रदायामध्ये देव पंचायतन सांगितलेलं आहे. हे पुण्यतिथीचं कीर्तन आहे. साधू संतांची पुण्यतिथीचं केली जाते, भगवंताची जयंती केली जाते. तुमचं माझं हा जसं ठरल तसं आहे, मुलांच्यावर अवलंबून आहे ते. ऐका, साधू संत अवताराला येत असतात, हे स्वयंच्या प्रारब्ध आहे महाराज. भगवान परमात्म्याला आणावं लागतं. यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानं धर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्. साधू संतांचं येणं कारणामध्ये आहे, भगवंताचं येणं कार्यामध्ये आहे. तुमचं आमचं येणं विनाकारणही म्हणता येत नाही आणि कारणाला लागून असंही सांगता येत नाही. पण साधू संत कारणामध्ये आले महाराज. आलो याची कारणासे आम्ही वैकुंठ, कारणामध्ये महात्मे आले महाराज. आणि भगवान परमात्मा कार्यामध्ये आला. भगवान परमात्म्याचं येणं महाराज हे कार्य कारण कार्याकरता आलेले आहेत महाराज. धर्माच्या प्रतिस्थापनेकरता साधू भगवान परमात्मा अवतार धारण करत असतो. पण संत महात्म्यांचं तसं नाही महाराज. कशा करता येतात महाराज? बोलत आहे जन येतो कळवळा म्हणून या. महाराज, साधू संतांचं येणं जे महाराज ते स्वयंच्या प्रारब्धामध्ये आहे. आणि मग वारकरी संप्रदायामध्ये संत पंथाचे प्रमुख 5 संत आहेत. 5 संतांमध्ये पहिले ज्ञानोबाराय, जगद्गुरु तुकोबाराय, नामदेव महाराज, नाथ बाबा आणि पारनेर तालुक्याचं भूषण श्री संत निळोबाराय महाराज. या पाचही संतांकडून एक एक गुण घेण्याजोगा आहे. ज्ञानोबारायांकडे जर आपण पाहिलं ते चालते ज्ञानाचे बिंब. म्हणजे ज्ञानोबा हे चालत बोलतं ज्ञान आहे. जगद्गुरु तुकोबारायांचं जर ऑब्झर्वेशन केलं तर जगद्गुरु तुकोबारायांसारखं वैराग्य पाहायला मिळत नाही. नामदेव महाराजांचं जर ऑब्झर्वेशन केलं तर नामदेवरायांसारखी भक्ती पाहायला मिळत नाही. नाथबाबांचं जर आपण चिंतन पाहण्याचा प्रयत्न केला तर नाथबाबांसारखी शांती आपल्याला पाहायला मिळत नाही. आणि निळोबारायांचं जर पारनेर तालुक्याचं त्यांचा जर आपण विचार केला तर निळोबारायांसारखी सद्गुरुनिष्ठ जगामध्ये कुणाकडे पाहायला मिळत नाही. विठ्ठला. किती निळोबारायांची सद्गुरुनिष्ठा आहे, मी सगळं बोलणार नाही, पण निळोबारायांची एवढी सद्गुरुनिष्ठा आहे महाराज, देव समोर येऊन उभे राहिले तरी पण निळोबाराय सांगतात तुझं लागी येथे बोलाविले कोणी प्रार्थिल्या वाचोने आलासी का. कल्पना करा, आपल्या दारामध्ये एखादा पाहुणा आला, चार चाकीमधून तो उतरतो ना उतरतो महाराज जय हरी झाला, आणि दारात आलेल्या पाहुण्याला जर आपण वाक्य वापरलं तुझं लागी येथे, पाहुणा थांबन का दारात? बापूजी, दारात आलेल्या पाहुण्याला जर हा वाक्यप्रयोग जर आपण वापरला तुझं लागी येथे बोलाविले कोणी, निळोबाराय म्हणतात.
बोलाविले
जगाचा बाप दारामध्ये उभा राहिला आणि निळोबाराय म्हणतात तुझं लागी येथे बोलाविले कोणी. हे म्हणण्याकरता फार मोठं अंतःकरण असावं लागतं. ऐका, जगद्गुरु तुकोबाराय सांगते, निळोबाराय सांगतात, देवा मी तुला बोलावलेलं नाहीये, मी माझ्या सद्गुरूची वाट पाहतोय. निळा म्हणे आम्ही नोळखोची देवा, तुका याचा धावा करीत असो. म्हणून साधकाचा, मुमुक्षेचा, जिज्ञासूचा, वारकऱ्याचा देव हा त्याचा सद्गुरू, हे पहिलं लक्षात ठेवा. हा सद्गुरू महाराज, माझं म्हणणं नाही, गुरु हा संत कोळीचा राजा, गुरु हा संत कोळीचा राजा,
गुरु हा संत कोळीचा राजा, गुरु हा संत कोळीचा राजा,
गुरु हा प्राण विसावा माझा, गुरु हा प्राण विसावा माझा,
गुरु हा प्राण विसावा माझा, गुरु हा प्राण विसावा माझा,
गुरु विना देव तुझा, गुरु विना देव तुझा,
गुरु विना देव तुझा, गुरु विना देव तुझा,
पाहता नाही त्रैलोकी,
पाहता नाही त्रैलोकी,
पाहता नाही त्रैलोकी,
पाहता नाही त्रैलोकी,
गुरु हा सुखाचा सागर, गुरु हा सुखाचा सागर, गुरु हा सुखाचा सागर, गुरु हा सुखाचा ऐका, संत महात्म्यांचं म्हणणं असं आहे महाराज, साधकाचा गुरु, साधकाचा देव हे त्याचे सद्गुरू आहे. हे बघा, आपले सद्गुरू जर आपल्याला देव वाटत असतील तर आपण भाग्यवान, आणि आपले सद्गुरू जर आपल्याला देव वाटत नसतील तर आपल्यासारखे करंटे आपणच महाराज. ऐका, आपले सद्गुरूच आपले देव आहेत महाराज. कल्पना करा, एका बाजूला देव उभा आहे आणि एका बाजूला सद्गुरू उभे राहिले महाराज. पहिलं दर्शन कोणाचं घेणार बोला?
सद्गुरूंचं.
हा, का बरं?
सद्गुरूंचं.
देवा करता एवढा आटापिटा चाललाय हो, कशा करता बरं?
देव सारा संत सुद्धा झाला.
सद्गुरू करून सुद्धा कोणाची प्राप्ती करून घ्यायची? आता प्राप्ती करायची की देवाची प्राप्तच आहे महाराज, हाही महत्वाचा भाग आहे. पण कबीरदासांना विचारलं महाराज, एका बाजूला देव उभे आणि एका बाजूला संत उभे, पहिलं दर्शन कोणाचं घ्यावं? गुरु गोविंद दोनो खडे कागे लागो पाय, बलाही गुरु गोविंद आपणे गोविंद यो बताय. ज्या देवाला आम्ही शोधण्याकरता निघालो ना, तर महाराज सद्गुरूचं पहिलं दर्शन घ्यावं लागतं महाराज. आता थोडंसं पुढे बोलायला जर गेलं तर सद्गुरू आणि देव हे दिसायला दोन आहेत, पण असायला मात्र ठीक आहे महाराज. संत तेची देव, देवतेची संत, निमित्त मात्र महाराज. गुरु आणि संत आणि संत आणि देव हे वेगळे नाही. नव्हे नव्हे, देवानच घेतलेला अवतार म्हणजे संत आहेत महाराज. अवतार पांडुरंग, ऐका, पांडुरंग परमात्म्यानं घेतलेला अवतार म्हणजेच ज्ञानोबा आहेत महाराज. हे ज्ञानोबा संत आहेत आणि पांडुरंग परमात्मा देव आहे. भूमिका जरी दोन असल्या तरी अधिष्ठान सर्वांचं एक आहे महाराज. ऐका, ज्ञानोबा आणि पांडुरंग परमात्मा एक का दोन? एकच. पण ऐका, ज्ञानोबाराय संत आहेत आणि पांडुरंग परमात्मा देव म्हणून आपण वर्गीकरण केलं जातं. अवतार पांडुरंग महाराज. ऐका, निर्गुण निराकारामधलं असणारं तत्व आकाराला आलं की त्यांना संत म्हणावं. सोपं बोलू का? ऐका, पाण्याचंच बर्फ होतं आणि पुन्हा बर्फाचंच पाणी होतं, असं आहे बरं महाराज. ऐका, पाण्याचं काय होतं? बर्फ. पण पाण्याला बर्फ म्हणता येत नाही, बर्फाला पाणी म्हणता येत. हा, पाण्याचं काय झालं? बर्फ झालं. आता तुम्हाला म्हणलं द्या बुवा पाणी, मग तुम्ही बर्फाचा खाडा द्यायचा का माझ्या हातात? ऐका ना, पाण्याचंच काय झालं? बर्फ झालं. आणि पुन्हा बर्फ वितळला की काय झालं? तसं निर्गुण निराकार असणारं तत्वच अवताराला आलं. अवताराला आला धर्मरक्षणाला, प्रेम दिले सत्य सर्वाला. माझ्या ऐका, श्रीपाद बाबांचं जर वर्णन करायला गेलं ना महाराज, तर वर्णन करत असताना कायवानो आता न पुरे ही वाणी, काय वर्णन करा महाराज, आपण सद्गुरूचं वर्णन करू शकत नाही. सद्गुरू हे तत्व आहे मायबाप. ऐका, निर्गुण निराकार असणार तत्वच जे अवताराला येतं महाराज, हा, आणि तेच माझे सद्गुरू आहेत महाराज. म्हणून सद्गुरू आणि देव वेगळा समजू नका. निळोबाराय महाराज म्हणतात, देवा मी माझ्या सद्गुरूचा धावा करतोय, तुकोबारायांचा धावा करतोय. एवढी सद्गुरू निष्ठा आहे महाराज निळोबारायांकडे. निळोबारायांना सांगायचं एकच आहे महाराज, सद्गुरूविषयी किती नितांत अंतःकरणामध्ये भाव असावा महाराज, आपल्या गुरूंच्या विषयी आपल्या अंतःकरणामध्ये किती भाव असावा महाराज, हे महत्वाचं आहे. जुन्या काळामध्ये या राहुरी परिक्षेत्रामध्ये वैष्णव मेळावा व्हायचा. ऐका, 87, 88, 89, 90चा काळ आहे. विद्यापीठ या परिक्षेत्रामध्ये वैष्णव मेळावा व्हायचा, तो राज्यस्तरीय वैष्णव मेळावा. नियोजन अतिशय सुंदर महाराज. 7-8 मंडळी होती विद्यापीठामध्ये कार्यरत महाराज. यांनी अशा प्रकारचा अथक प्रयत्न केला महाराज आणि हा वारसा जपून ठेवण्याचं काम आपल्याकरता केलंय महाराज. त्या काळामध्ये मी लहान होतो, त्याही मेळाव्याला यायचो बाबा. हा, मोठ्या बाबांचं कीर्तन असायचं, बुधवार बाबांचं कीर्तन असायचं आणि काल्याचं कीर्तन बाप्पू गुरुजी मालुंजेकरांचं असायचं. बाप्पू गुरुजी मालुंजेकरांचं काल्याचं कीर्तन, बाप्पू गुरुजी गेल्याच्या नंतर बुधवारी बाबांचं काल्याचं कीर्तन असायचं. विद्यापीठ म्हणजे महाराज हे विद्येचं पीठ आहे. पीठ म्हणजे अधिष्ठान आणि विद्यापीठ म्हणून महाराज खऱ्या बाबांच्या कार्याला सुरुवात विद्यापीठ मधूनच झाली महाराज. आणि पुन्हा आपण जिथून निघालो तिथंच आलोय महाराज. हा नियमच आहे निसर्गाचा. हा निसर्गाचा नियमच आहे. तुम्ही पृथ्वीवरती चालायला निघा, एक दिवस तुम्ही जिथून निघला तिथंच येणार महाराज. का? तो निसर्गाचा नियम आहे महाराज. म्हणून आपल्याला किती महाराज कुणीकडे जरी गेला तर त्याला मूळ पदावर यावं लागेल, यावंच लागतं महाराज.
लागेल.
अधिष्ठानावरती यावंच लागतं. आपल्या सर्वांचं अधिष्ठान सच्चिदानंद श्रीपादबाबा यांची 26वा पुण्यतिथी सोहळा अतिशय महाराज पवित्रमय मांगल्यमय वातावरणामध्ये संपन्न होत आहे. एक 5-7 मिनिटं आहेत, फुलं वाटून घ्या. मला वाटतं आपण जयघोष करून घेऊया, मग पुढचं नियोजन करूया. विठ्ठला बाबांच्या या पुण्यस्मरणाच्या निमित्तानं ज्या ज्या महात्म्याने बाबांच्या कार्यकर्ता वाहून घेतलं महाराज, त्यामध्येच असणारे एक व्यक्तिमत्व परमपूज्य स्वानंद सुखनिवासी प्रकाशजी महाराज गायकवाड. आज आपल्यामध्ये देहरूपानं नाही येत महाराज, पण या विद्यापीठामध्ये अनेक मंडळी होऊन गेली महाराज. त्यांनी या कार्यकर्ता वाहून घेतलं महाराज. आज आम्हाला ग्राउंड तयार झालेलं दिसतं महाराज, पण ग्राउंड तयार करण्याकरता ज्यांनी मेहनत घेतली महाराज त्यांना आपण विसरून चाललोय. लक्षात ठेवा. ऐका, ग्राउंड तयार करण्याकरता भरत बापूजी क्रिकेटचा खेळ बरेच जण पाहतात. क्रिकेटच्या खेळामध्ये बॅटिंग करणारा असतो तो थोड्या वेळा करता येतो महाराज, टिकला तर तास 2 तास, नाही टिकला तर महाराज 5 मिनिटांमध्ये आउट होऊन जातो. पण महाराज बॅटिंग करणारे इथं भरपूर आहे, 2 तास येऊन बॅटिंग करणं इथं सोपं आहे महाराज. पण ही बॅटिंग करण्याकरता ज्यांनी ग्राउंड बनवलंय महाराज त्यांना वंदन करावं लागतंय, त्यांना वंदन करावं लागतंय. कोणी हे ग्राउंड बनवलं महाराज, ग्राउंड कीर्तन प्रवचन करणं महाराज आहे कलेचा भाग आहे, गुणाचा भाग आहे, ऐका हा सर्व कलात्मक भाग आहे. पण हे महाराज व्यासपीठ उभं करण्याकरता महाराज हे बघा, लेकरू झाल्यानंतर सर्वजण लेकराचा गुणगौरव करतात, पण ते लेकरू होण्याकरता त्या माईला किती त्रास झाला हे त्याला त्या त्या माईलाच माहित असतं, तिलाच माहित असतं. आपल्या साधू संतांनी महाराज पूर्वजांनी हंस ब्रह्मा अत्री दत्त नारायण लक्ष्मण बलभीम सखानंद शांताबाई बंडबाबा केरोबाबा श्रीपाद बाबा रामदास बाबा काय कष्ट यांना सहन करावं लागलं महाराज. इमारत उभी राहिलेली दिसत असते, पण इमारत उभं राहण्याकरता महाराज ज्या दगडाने पायामध्ये गाडून घेतलंय ना महाराज, त्या दगडाचं कौतुक कोणी करत नाही महाराज, का ते दिसत नाही महाराज, कारण की डोलारा इमारतीचा असतो महाराज, पण ज्यांनी गाडून घेतलंय ना महाराज, म्हणून मी नेहमी बोलत असतो, बॅटिंग करणाऱ्याला 2 तास येऊन बॅटिंग करणं सोपं आहे महाराज, तो करीलही बॅटिंग, पण ज्यांनी ग्राउंड तयार केलं ना ते पडद्या मागे आहेत अजूनही. विठाला विठाला. बाबांच्या कार्याकरता महाराज, संप्रदायाच्या कार्यकर्ता, ज्ञानोबा तुकोबारायांच्या कार्यकर्ता ज्यांनी वाहून घेतलं, देह कष्टविती परोपकारे महाराज, जेवढं काही महाराज संप्रदायामध्ये ज्या ज्या महात्म्यांनी महाराज वाहून घेतलं, रात्रीचा दिवस केला, हाडाचं काढ केलं, रक्ताचं पाणी केलं मायबाप, आपल्या प्रपंचाचा कधी विचार केला नाही. एक एक साधक घडण्याकरता महाराज प्रत्येकाच्या घरी जाऊन महाराज त्याला विषय समजावून सांगून एक एक साधक घडवण्याकरता त्याच्या उद्धाराकरता ज्यांनी ज्यांनी महाराज अशा प्रकारचं आपलं आयुष्य वेचलं त्या महात्म्याला खरंच वंदन आहे. विठाला यामध्येच आपल्या सर्वांचं असणारं श्रद्धास्थान परमपूज्य स्वानंद सुखनिवासी श्रीपाद बाबा उर्फ रामदास श्रीपाद बाबा उर्फ भाऊसाहेब महाराज चव्हाण आज यांचा 26वा पुण्यतिथी सोहळा अतिशय या ठिकाणी पवित्र वातावरणामध्ये संपन्न होत असताना टाइम झालेला आहे ना? हो, फुलं वाटलेत का? हा, झाले का सर्वांना?
टाळकरांना दिले, टाळकरांना द्या ना.
टाळकरांना द्या. हा,
2
विठाला विठाला विठाला. विसरू नको साधका.